राज्यात आणि केंद्रात आमची सत्ता असल्याने विविध स्तरावरील विकास कामे जलद गतीने होतील, असं नाचनवेल सर्कलात 2 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करताना खासदार संदीपान भुमरे यांनी आभार मेळाव्यात सांगितलं आहे. गल्ली ते दिल्लीत आमची सत्ता असल्याने सगळीच विकास कामे गतीने मार्गी लागतील. आता तुमची जबाबदारी संपली, आता विकास कामे करण्याची जबाबदारी आमची आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले आहेत.
कन्नड तालुक्यात माझे विशेष लक्ष आहे. भरत राजपूत जिल्हा प्रमुख असल्याने त्यांच्या सरकारमध्ये विकास कामाला झुकते माप दिलंय. आज घडीला 2 टप्प्यात 4 कोटींच्या दुसऱ्या टप्प्यातील 2 कोटीतून विकास कामातून 8 गावात 25 लाखांच्या निधीतून सिमेंट रस्ता आणि सोलर हायमस बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. याशिवाय विविध विकास कामांचे निवेदन स्वीकारून अंजना पळशी प्रकल्पाचे ओव्हरफ्लोचे पाणी आडगाव शिवारात सोडण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी 10 लाखाचा निधी मंजूर केलाय. याशिवाय फुलंब्री ते पाचोरा रस्ता जोडण्यासाठी 2 टप्प्यात सुरू होणार आहे. तुम्ही विकास कामे मागा, आम्ही देण्यासाठी तत्पर आहोत, कारण आमची एक हाती सत्ता आपली आहे. या संधीचं सोनं करणारच, असे भुमरे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख भरत राजपूत यांनी यापूर्वी 2 कोटी आणि आता अल्पसंख्याक निधीतून 2 कोटींचा निधी खेचून आणला, त्यातून परिसराचा कायापालट करण्याचा मानस व्यक्त केला. आमदार संजना जाधव म्हणाल्या, मला त्या पक्षात यायला उशीर झाला तरीही सत्ता आमचीच असल्याने जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसल्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी विविध गावचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायत रोजगार सेवक यांच्या वतीने सामूहिक सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजी थोरात, माजी पंचायत समिती सदस्य परशुराम बोलकर, बाबूराव बनकर, माजी नगरसेवक किशोर नागरे, सुभाष निकम, विठ्ठल थोरात, सरपंच कासाबाई थोरात, बापू शेळके, समाधान गाडेकर, दादाराव केंदाळे, शोभा गोठवाल, चेअरमन तेजराव जंगले, गजानन म्हस्के, शिवाजी पाडसवान, राजेंद्र राजपूत, जगन जंगले, विजय बिघोत, दिगंबर विस्पुते, विजय वैष्णव, रावसाहेब शिंदे, विकी राजपूत, गावनिहाय शिंदे, शिवसेनेचे आणि घटक पक्षाचे गाव पदाधिकारी उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.